सोलापूरच्या विकासामध्ये मोची समाजाचं योगदान मोठं आहे. मोची समाज भाजपासोबत आल्यानं शहर मध्य विधानसभा मतदारसंघात भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या विजयाचा मार्ग आणखी सुकर झाला असून देवेंद्र कोठे यांचा विजय निश्चित आहे, असा विश्वास केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केला. शहर मध्य विधानसभा निवडणुकीसाठी श्री जांबमुनी मोची समाजाचा मेळावा शनिवारी अब्दुलपूरकर मंगल कार्यालयामध्ये उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे विधानसभा निवडणूक महाराष्ट्र सहप्रभारी रघुनाथ कुलकर्णी, माजी महापौर किशोर देशपांडे, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, मोची समाज अध्यक्ष आणि माजी स्थायी समिती सभापती देवेंद्र भंडारे, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, माजी नगरसेवक जेम्स जंगम, मोची समाज लष्कर विभागाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे, नागनाथ कासलोलकर, बाबुराव संगेपांग, माजी नगरसेविका सरस्वती कासलोलकर, वैष्णवी करगुळे, मीनाक्षी कंपली, माजी स्थायी समिती सभापती सिद्धराम अट्टेलूर, भाजपा एस सी मोर्चाचे शहराध्यक्ष मारेप्पा कंपली, राजू अलकोड, कुमार जंगडेकर, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, साधना संगवे, भीम आसादे, अनंत गोडलोलू, डॉक्टर योगेश पल्लोलू, कुमार कांती आदी उपस्थित होते. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले की मोची समाजाच्या महामंडळाची मागणी तसंच शाळेच्या जागेची मागणी आगामी काळात सोडवण्यात येईल. मोची समाजानं वर्षानुवर्ष काँग्रेसचं एक निष्ठेनं काम केलं, परंतु काँग्रेसकडून मोची समाजाला न्याय मिळाला नाही. भारतीय जनता पार्टीत मोची समाजाचा मान सन्मान राखला जाईल, असंही ते म्हणाले. यावेळी उमेदवार देवेंद्र कोठे म्हणाले की ज्या मोची समाजामुळे काँग्रेस निवडणूक जिंकत होती, त्या मोची समाजाचा काँग्रेसनं केवळ वापर केलाय. परंतु आगामी काळात महायुती सरकारकडून मोची समाजासाठी शहरात श्री जांबमुनी महाराजांच्या नावानं भव्य भवन बांधण्यात येईल. तसंच विकासाबरोबर धर्मरक्षण, राष्ट्ररक्षण करण्यासाठी भाजपा महायुती हा सर्वात सक्षम पर्याय असल्याचं देवेंद्र कोठे म्हणाले.
की मोची समाज ज्याच्या पाठीशी असतो त्याचा जास्त मताने विजय होतो. याचा संकल्प इथे जमलेल्या प्रत्येक माता भगिनींनी करायचा आहे. आपल्या मोची समाजाच्या अनेक प्रश्न या शासन स्तरावरती प्रे प्रलंबित आहेत. आपल्या समाजाचं एक महामंडळ व्हावं असं आपल्या सगळ्या नेत्यांची एक इच्छा आहे. आपण फडणवीस साहेबांना त्याविषयी बोललोय. मी तुम्हाला पक्षाच्या वतीने आणि फडणवीस साहेबांच्या वतीने खात्री देतो की निश्चितच आपण आपल्या समाजाच्या महामंडळाच्या स्थापनेसाठी एक दिलाने प्रयत्न करूयात. आणि तडवळकर मॅडम, या ठिकाणी मी आपण ज्येष्ठ आहात, अनेक वर्ष महापालिकेत आपण काम केलंय. मी खेदाने एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की मोची समाज इतक्या वर्ष काँग्रेसच्या पाठीशी होता. अनेक नगरसेवक काँग्रेसला मोची समाजाने दिलं, परंतु इथल्या आमदारांनी पूर्वीच्या मोची समाजाला फक्त छोटे समाज मंदिर किंवा छोटे मंदिरे बांधून तेवढ्या भागापुरत्या समित दिलं. या मोची समाजाचं एकही मोठं असं स्वतःच हक्काचं भवन नाहीये. मी परमेश्वराला आणि जांबमुनी महाराजांना साक्षी ठेवून सांगतो की मला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या.
शहरात शहरात सर्वात एक चांगला भव्य दिव्य असा मोठा मोची समाज आपण जांबुमुनी महाराजांच्या नावाने बांधूया. त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्या समाजाचे अनेक कार्यक्रम असतील, आपल्या समाजातल्या लोकांचे लग्न असेल, आपल्या समाजाचा सामुदायिक विवाह सोहळा असेल, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी पूर्ण करूया.
यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, भाजपा एस सी मोर्चाचे शहर प्रमुख मारेप्पा कंपली आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी माजी नगरसेवक अनिल पल्ली, सुरेश तमशेट्टी, संजीवनी कुलकर्णी तसंच युवक काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष प्रशांत पल्ली आदींनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय.